साहेब, तुम्हाला CISFची सिक्युरिटी ऑफर केली आहे. राजकारणात या अशा पद्धतीच्या सिक्युरिटीज विरोधी पक्षाला देणं याला एक पॉलिटिकल व्हिजिलन्सचा भाग समजला जातो. त्यांच्या हालचाली काय आहेत किंवा त्यांना कोण भेटतं याच्या बारीक नोंदी गृहमंत्रालयाला कळाव्यात, केंद्रीय गृहमंत्रालयाला, म्हणून सुद्धा ही सिक्युरिटी असते असे संकेत आहेत. तुम्ही एकतर ही सिक्युरिटी घेतली आहे का? दुसरी गोष्ट, तुम्हाला खरंच असं वाटतं का की या विधानसभेच्या निवडणुका बघून पॉलिटिकल व्हिजिलन्सचा मोटिव्ह सुद्धा या सिक्युरिटीचा असू शकतो?
असं मी नाही याच्यावर जास्त भाष्य करू इच्छित. आतापर्यंत मी अशी फार सिक्युरिटी घेऊन फारसं फिरलो नाही. सिक्युरिटी आत्तासुद्धा मला महाराष्ट्र सरकारने सिक्युरिटी दिली की आत्ताच नाही, काही वर्ष आहे. पण आता हा निर्णय केंद्र सरकारने घेतला. काल मी त्याची चौकशी केली आणि माझ्या कानावर असं घातलं गेलं की केंद्र सरकारने गृह खात्याने 3 लोकांच्या संबंधीचा हा निर्णय घेतलेला आहे. त्या 3 लोकांत माझं एक नाव आहे. त्या 3 लोकांमध्ये RSSच्या प्रमुखांचं एक नाव आहे आणि त्या 3 लोकांमध्ये एका केंद्रीय सिनियर मंत्र्याचं एक नाव आहे. आणि त्यांनी असं सांगितलं की आमच्याकडे जी काही त्यांच्याकडे काही जी माहिती आहे त्या माहितीच्या जोरावर आम्ही या निष्कर्षाशी आलेलो आणि त्यासाठी आम्हाला हे करावंसं वाटतं असं त्यांनी सांगितलं. बघूया.
थ्रेट परसेप्शन संदर्भात काही माहिती दिली आहे त्यांनी?
मीच विचारलं, थ्रेट परसेप्शन तुझ्याकडे काय आहे ते मला सांगू शकले नाही. आणि जे अधिकारी होते, सिनियर अधिकारी होते, पण होम मिनिस्ट्री जिथे निर्णय घेतला जातो त्या प्रक्रियेचे ते नव्हते, त्यामुळे त्यांना तिथली प्रक्रिया ही माहीत नव्हती. ठीक आहे.